गडहिंग्लज तालुक्यात 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवारी विविध कार्यक्रम पार पडले. शाळा, महाविद्यालय आणि शासकीय कार्यालयांसमोर ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीतांसह प्रभात फेरी काढण्यात आली. तसंच काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडले. हातकणंगले तालुक्यातही स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. गडहिंग्लज नगर परिषदेसमोर मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. जागृती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी भर पावसात संचलन करत उपस्थितांची मनं जिंकली. गडहिंग्लजमधील सुन्नी जुम्मा मस्जिदमध्येही स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडला. मौलाना अझीम पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी अशफाक मकानदार, झाकीर सनदी, अल्ताफ शाने दिवाण, जावेद खलीफ, युनुस नाईकवाडे, फिरोज मणेर, सोहेल मकानदार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान विविध शाळा, महाविद्यालयं, सहकारी संस्था, ग्रामपंचायती आणि शासकीय कार्यालयांच्या आवारात ध्वजारोहण करण्यात आलं. किल्ले सामानगडावरही मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस दल आणि इंगवले हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, रुपाली सूर्यवंशी, संजय पुजारी, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, शिवाजी पाटील, दीपक काळे, विशाल पाटील यांच्यासह शासकीय अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.